Praise Lord. प्रभूच्या नावाला मी धन्यवाद देते. आज परमेश्वराने जे वचन दिलेलं आहे ते आपण अंतकरण खोलून ऐका. आपल्या अंतकरणाची कवड खोला. अंतकरणामध्ये जर काय असेल आपल्या ते बाजूला काढा आणि वचन ऐकण्यासाठी आपण तत्पर व्हा. आजच्या वचनाद्वारे रोमकरास बारा पाऊल काय म्हणत आहे? म्हणून बंधुजनाहो, देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणी यज्ञ म्हणून समर्पण करावीत. ही तुमची आत्मिक सेवा आहे. पाऊल काय म्हणत आहे? आपले शरीर, आपले पवित्र शरीर करा, आपलं पवित्र शरीर करा आणि परमेश्वराला ग्रहणी म्हणून, यज्ञ म्हणून द्या. आज आपल्या शरीरामध्ये शरीर आपलं परमेश्वराला द्यायचं तर पवित्र करून द्या परमेश्वराला. परमेश्वर काय म्हणत आहे? पवित्र करा आणि माझ्याजवळ या. आपल्या शरीरामध्ये जर काय वाईट गोष्टी असन आणि आपण जर कुठे चुकलेलो असन तर आपण देवाजवळ या आणि आपण देवाला म्हणा, हे प्रभू मी चुकलेलो आहे. प्रभू दयाळू आहे, प्रभू कृपाळू आहे, प्रभू कनवाळू आहे. आणि रोज आणि रोज त्याच्या त्याच्याजवळ या. आपण त्या परमेश्वराजवळ रोज आणि रोज प्रार्थना करा, रोज, एक दिवस नाही. आणि आपल्याला तपासा, मी कुठे चुकलोय, माझी चूक कुठे आहे, माझे माझे विचार पापाकडे गेलेत का, माझे विचार शापाकडे गेलेत का, माझे विचार वाईट गोष्टीकडे गेलेत का, मी दारू पितो का, मी तंबाखू खातो का, मी मी गुटखा खातो का, मी अनेक व्यसन करतो का? माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, आज जर तुमच्या जीवनामध्ये जर ह्या अशा वाईट गोष्टी असेल तर ह्या क्षणाला तुम्ही माझं वचन ऐकत असताना, देवाचं वचन ऐकत असताना त्या क्षणाला तुम्ही सर्व काढून टाका आणि पवित्रतेने व्हा, पवित्रतेने, पवित्रतेने भरा तुम्ही. परमेश्वर दयाळू आहे, तो तुमच्यावर दया करेन, तो तुमच्यावर कृपा करीन आणि परमेश्वर तुमच्या तुमच्या बरोबर राहीन, मी सांगते. आणि परमेश्वर म्हणतो तुम्ही आपले शरीर, परमेश्वर म्हणतो आपले शरीर जिवंत पवित्र त्या परमेश्वराला यज्ञ म्हणून ग्रहण करा. आज आपण वाईट असताना देवाला कसं वा यज्ञ म्हणून द्यायचं, नाही द्यायला पाहिजे. तर आपण पवित्र रोज आपल्या तपासणी करा, आपल्या जीवनाची तपासणी करा. परमेश्वराला म्हणा, देवा माझ्यामध्ये काय असेल ते काढून टाक, ह्या क्षणाला काढून टाक, माझ्यामध्ये ठेवू नको देवा.
आणि ह्या क्षणाला देव तुम्हाला शुद्ध करण. त्यांनी आपल्यासाठी त्या वधस्तंभावर आपल्यासाठी त्यांनी वधस्तंभ घेतला, त्यांनी आपल्यासाठी रक्त सांडलं, त्यांनी आपल्याला शुद्ध केलं, त्यांनी आपल्याला धुतले, आपले हर एक पाप शाप त्यांनी आपले घेतले त्यांनी, आणि पुन्हा जिवंत झालेला आहे परमेश्वर. तिसऱ्या दिवशी प्रभू येशू जिवंत झालेला आहे. म्हणून माझ्या जीवन माझ्या जिवंत देवाकडे तुम्ही वळा आणि रोज त्याच्या चरणाजवळ बसा. रोज तुम्ही आपली तपासणी करा आणि पवित्रतेने त्याच्याजवळ या. रोज आणि रोज प्रभूला म्हणा, प्रभू मी तुझ्याकडे पवित्रतेने येत आहे. म्हणून परमेश्वर ह्या ठिकाणी असं बोलत आहे. आणि या ठिकाणी देवाची उत्तम ग्रहणी व पूर्ण परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्या. देवाची काय इच्छा आहे आपल्यासाठी? परिपूर्ण. देव म्हणतो तुम्ही परिपूर्ण व्हा. देवाची काय इच्छा आहे? तुम्ही देवाची इच्छा बघा, मनुष्याची नका, जगातल्या गोष्टीची नका. जगातल्या गोष्टी नाशाच्या आहेत, जगातल्या गोष्टी क्षणिक आहेत, क्षणिक आहेत आणि त्या नाशवंत आहेत. परंतु आत्मिक गोष्टी देवाच्या घ्या जीवनामध्ये. परमेश्वर आपल्याला अधिक आणि अधिक आशीर्वादित करण. आज आपलं जीवन स्वच्छ आणि निर्मळ करा आणि त्या देवाजवळ या. मी तुम्हाला सांगत आहे, विनंती करून मी सांगत आहे की प्रभूजवळ रोज आणि रोज या. आपले शरीर शुद्ध करून प्रभूजवळ या, पवित्रतेने या परमेश्वराजवळ, आणि त्याची इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्या. म्हणून ह्या युगाबरोबर समरूप होऊ नका. देव काय म्हणत आहे, ह्या युगाबरोबर तुम्ही समरूप होऊ नका. हे युग कसं आहे, आपल्याला परमेश्वराकडे घेऊन जाणार नाही. तर हे युगाबरोबर आपण समरूप नाही, आपण देवाचे लेकरं आहोत आणि हे देवाने आपल्याला जीवन दिलेलं आहे आणि या जीव देवाने आपल्याला हे शरीर दिलेलं आहे, आपल्याला परमेश्वराने निवडलेले आहे. म्हणून आपण परमेश्वराकडे गेलं पाहिजे. रोज आणि रोज त्याच्याजवळ गुडघे टेकून प्रभूजवळ गेलं पाहिजे. आणि आपल्याला काय म्हणत आहे परमेश्वर, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. आपलं स्वतःचं रूपांतर करा नव्याने. आज तुम्ही नव्याने नस नव्याने भरपूर दिवसाचे तुम्ही असताना देवामध्ये, परंतु तुम्ही जीवन तुमचं थोडं हे झालेलं असन, वाईटामध्ये असन, काहीतरी व्यसनामध्ये असन, तर तुम्ही ते काढून टाका. ते आज तुम्ही काढून टाका. आज तुमचं जीवन बदलून टाका आणि परमेश्वराला म्हणा, हे प्रभू, हे शरीर तुझं आहे आणि मी हे शरीर मी पवित्र करते. आज तुम्ही बोला, कारण आपण कोण आहे? देवाचं मंदिर आहे. करिंथकरांस पहिला अध्याय आणि सहाव्या वचनामध्ये परमेश्वर काय म्हणत आहे, सो तीन सोळामध्ये परमेश्वर म्हणत आहे की तुम्ही पर देवाचं मंदिर आहोत. तीन सोळा परमेश्वराचं करिंथकरांस पत्र तीन सोळा मध्ये काय सांगितलेलं आहे तुम्ही पण वाचा. आणि मी तुम्हाला सांगते की ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे देवाने आपल्याला.
तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुमच्यामध्ये देवाचा आत्मा वास करतो, हे तुम्हाला ठाऊक नाही काय?
पुढं फोर्टी.
जर कोणी देवाच्या मंदिराचा नाश करतो तर तो देवाचा नाश करील. देव त्याचा नाश करील, कारण देवाचे मंदिर पवित्र आहे, तेच तुम्ही आहात. देवाचं मंदिर कसं आहे? पवित्र आहे. तर आपण कसे आहेत? पवित्र आहे. आपण पवित्र पाहिजे. जर तुम्ही तंबाखू खाता त्या मंदिरात, वाईट, तुम्ही दारू पिता, तुम्ही अनेक नशा करता, तर मंदिराचा काय होतोय? नाश होतो. देव तुमचा नाश करील, तर नाश होऊन देऊ नका.
इकडं होतं.
तुम्ही आपल्या स्वतःचा नाश होऊन देऊ नका. देव म्हणतो, जो कोणी माझ्या मंदिराचा नाश करील मी त्याचा नाश करीन. तर देव म्हणतो मी त्यांचा नाश करीन. तर आपल्याला आज जर आपण हे व्यसन करत असन, आपण जर वाईट वाईट कृत्य करत असन, आपण कोणाला शिव्या देत असन, आपण कोणाला भांडत असन, आपण कोणाला कोणाची निंदा करत असन.